तर त्याची आई त्याच्या बेडवर बसलेली आहे, तिच्या बेडवर, आणि तिच्या जे अंगावरचे कपडे आहेत ते अर्ध फाटलेले आहेत आणि ती तिच्या नखाने असं भीतीला कान लावून दोन्ही हाताने असं फोडते, जसं की ती कशाला तरी बोचकारते अशी, अशा प्रकारे. आणि जे प्रकाश तिला बघायला आणि तिचं लक्ष प्रकाशकडे गेलं तर ती हळूवार आपल्या हातात त्या भिताडावरचे काढते आणि आपल्या पलंगावर मांडी घालून बसते, भीतीला आपलं डोकं पाठ टेकवून आणि अशी मुंडी करून प्रकाशकडे अशी हसते. प्रकाशची आई अशा प्रकारची वागणूक प्रकाशसोबत करू लागली. आज जी स्टोरी आलेली आहे आपल्याला, ही आलेली आहे सांगली या शहरामधून आणि स्टोरी पाठवणाऱ्या व्यक्तीचं नाव प्रकाश असं आहे. आता जो प्रकाश भाऊ आहे त्याचं असं म्हणणं आहे की बाबा या जगामध्ये माणसाला सगळा त्रास झाला तर माणूस सहन करतो, पण जर माणसाला त्याच्याच परिवाराकडून त्रास झाला ना तर तो माणूस सहन करत नाही. आणि कधीच कधीच देवानं करावं की जसा त्रास प्रकाशला झाला तसा त्रास कोण्याही फॅमिलीमध्ये होऊ नये आणि किंवा कोणालाही होऊ नये. आता प्रकाश असे म्हणतात की बाबा माझ्यासोबत जे झालेलं आहे त्याच्यावर जास्त करून कोणाला विश्वास बसणार नाही, पण मी खरं सांगतो की माझ्यासोबत हे सगळं काही झालेलं आहे, मी माझ्या सगळं काही डोळ्यानं पाहिलेलं आहे, माझ्यावर कोणी विश्वास करणार नाही, बट हां मी माझ्या मनातले जे काही आहे ना ते तुम्हाला सांगतो. आता जो प्रकाश आहे त्याची फॅमिली, त्याच्या फॅमिलीमध्ये प्रकाश, त्याची मोठी बहीण, त्याचे वडील आणि त्याची आई. प्रकाश हा तेरा ते चौदा वर्षाचा होता ज्यावेळेस ही घटना घडली होती आणि त्याची मोठी बहीण पंधरा ते सोळा वर्षाची होती, म्हणजे जवानच. पण प्रकाश आणि त्याची जी बहीण होती ते शरीरी शरीराने असं एकदम सडपातळ होते, असं थोडंसं शरीरानं वाळले होते आणि त्यांच्याकडे बघितल्याच्या नंतर असं वाटत होतं की बाबा त्यांच्यामध्ये ताकद नसणारच, म्हणजे एकदम असं हडकुळे असल्यासारखे, एकदम नाजूक असल्यासारखे ते होते. कारण की त्यांचे जे वडील होते ते वडीलसुद्धा त्यांचे तसेच होते. तर एकदा त्यांचे वडील कामावरून घरी येता वेळेस त्यांच्या वडिलाचा ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये त्यांचे वडील एक्सपायर झाले. आता प्रकाशचे जे वडील होते तेच घरामध्ये येऊन सगळं काम करायचे, कारण की प्रकाशची जी आई होती ती बिचारी बिमारच राहायची, तिला काही जास्त काय फारसं समजत नव्हतं किंवा तिला असं उठून काम करता येत नव्हतं, तिचं शरीर तिला साथ देत नव्हतं, तिचं डोकं तिला साथ देत नव्हतं. म्हणजे समजा सरळ सरळ असं धरून चला की एक मंद बुद्धी आणि एक कुपोषित बाई कशी असती तशा प्रकारची ती झाली होती. पण प्रकाशची जी आई होती ती पहिले तशी नव्हती. काही दिवसांच्या काही वर्षाच्या अगोदर ती अचानक तिच्या अंगावरून वारं गेल्यासारखं गेलं आणि ती म्हणजे अशी एकदम स्टॉप झाली. हां, तशी नॉर्मली ती उठायची, जेवायची, थोडंफार फिरायची आणि थोडं थोडंसं तरी बोलायची, पण जशी ती अगोदर राहायची तशी ती आता राहत नव्हती. आणि इतक्या या दिवसांमध्ये प्रकाशचे वडीलसुद्धा एक्सपायर झाले. आता त्यांच्या फॅमिलीमध्ये प्रकाश आणि प्रकाशची मोठी बहीण आणि त्याची जे आई आहे तीच होती. आता प्रकाशला एक चुलतासुद्धा होता, म्हणजे त्याच्या वडिलाचा सक्का भाऊ.
त्याचा चुलता त्याच्या घरी येतो. घरी आल्याच्या नंतर त्याचा चुलता असा ठरवतो की यांच्या घरामध्ये राहून यांच्यासोबत यांची मदत करायला पाहिजे, कारण की प्रकाशची आई काय काम करू शकत नाही. प्रकाश हा तेरा चौदा वर्षाचा मुलगा आणि ती जी मुलगी आहे तिला एकलीला काय होणार आहे. या हिशोबाने प्रकाशचे काका काकू त्यांचे दोन मुलं यांच्या घरी राहायला आले. आता तसं म्हणलं ना तर प्रकाश हा थोडा श्रीमंत पोरगा होता. त्याच्या घरी बरीच जायदाद होती, कमीत कमी एक दीड करोडची जायदाद असावी अशा प्रकारची ती जायदाद होती. आणि त्याचा जे काका होता त्याच्याजवळ पण चांगल्याच याच व्यवस्थितपणे जायदाद होती, पण त्यां-, यांच्यापेक्षा त्यांच्यापेक्षा जायदाद थोडीशी कमी होती. आता प्रकाशचे काका काकू त्यांचा सगळा परिवार प्रकाशच्या घरी राहायला आला, कारण की प्रकाशचं जे घर होतं ते थोडं चांगलंच मोठं होतं आणि त्यांच्या घरामध्ये राहून त्यांची मदत करण्यासाठी त्याचे काका काकू त्यांच्या घरी येऊन थांबले होते. आता चार पाच महिने एकदम व्यवस्थितशीर चांगले बघतात, राहतात, चांगलं होतात. पण चार पाच महिन्याच्या नंतर जे प्रकाशचे काका होते त्यांचं खरं रूप प्रकाशच्या समोर यायला लागलं. पण काही म्हणजे असं समजा की सगळं काही माहीत असताना सुद्धा प्रकाशला आणि त्याच्या बहिणीला काहीच करता आलं नाही. आता त्याची जी बहीण होती प्रकाशची, ती प्रकाशपेक्षा थोडीशी अशी म्हणजे अंगामध्ये होती की बाबा थोडंफार तिनं जर जोर काढून जर एखादं काही केलं तर ते होऊ शकल अशा प्रकारे. पण ते चार पाच महिन्यामध्ये जे प्रकाशचे काका होते त्यांनी त्या दोघा जणांना इतकं टॉर्चर केलं, इतकं टॉर्चर केलं की नॉर्मली कोणताच परिवार कोणा परिवाराला इतकं टॉर्चर करत नाही. त्यांच्याच घरामध्ये राहून त्यांच्याच सोबत त्यांच्यावरच इतकं टॉर्चर की विचार करता कामा नये. जे प्रकाश आणि त्याची बहीण होती, जी त्यांची अवस्था होती पहिले शरीराची, त्यांच्यापेक्षाही खूप खाली आली. आता असं की बाबा प्रकाशला जर एक जर चापट मारली तर तो डायरेक्ट खाला जमिनीवर पडेल आणि त्याच्या बहिणीलाही एक चापट मारली तर तीही बिचारी जमिनीवर पडेल. अशा प्रकारे या दोघा जणांची अवस्था. आणि या दोघां जणांची जी आई आहे, प्रकाशची आई, तिचं तर पहिल्यापासूनच काही नाही, तिला काय म्हणजे ती पहिल्यापासूनच अशी वेगळी राहायला लागली. तिला कोणतं लेकरू राहिलंय कोणतं नाही राहिलंय किंवा तिला काही म्हणजे असं समजा की तिला काही घेणं देणंच नाही या ले-, लेकरांवरून, खूपच विचित्रपणाने. आता समजा एखाद्या आईचं लेकरू जर एखाद्या त्रासामध्ये असलं, तिच्या डोळ्यासमोर जर कोणी त्याला त्रास द्यायला लागलं तर एखादी आई चिडते, शिव्या देते, कलमा करते आणि काहीतरी करते ना की बाबा लेकराला त्रास होऊ नये म्हणून. पण प्रकाशची आई असं काहीही करत नव्हती, तिला काही घेणं देणं नसल्यासारखंच होतं. आता चार पाच महिन्याच्या नंतर दिवस होत गेले, महिने होत गेले आणि जी प्रकाशची मोठी बहीण आहे तिला आता त्रास व्हायला लागला आणि ती आता अशी वागायला लागली होती की यांनी यांच्या घरामधून बाहेर निघावं, कारण की ते खूप जास्त झालं होतं त्याच्या काकाचं, त्याच्या काकूचं आणि त्याच्या चुलत भावांचं. ते सगळे जण मिळून, ते चौघही जण मिळून या दोघा जणांना त्रास द्यायचे, यांना टॉर्चर करायचे. आणि त्यांच्या वागण्यामधून, त्यांच्या राहणीमानामधून असं समजायला लागलं की यांना टॉर्चर करू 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 मारून टाकायचं किंवा पागल करून टाकायचं आणि यांची जे काही जायदाद आहे ती सगळी त्यांच्या नावावर होणार होती. असा रूल आहे ना, परिवार म्हणजे एक भाऊ मेला तर दुसऱ्या भावाच्या नावावर सगळं काय आहे ते होतं आणि त्यांचा तोच प्लॅन होता. पण जी ही मुलगी होती प्रकाशची बहीण, ती थोडीशी साहसी होती आणि ती पुणे बोलण्याचा प्रयत्न केला. तर एका दिवशी जे प्रकाशचे काका आहेत त्यांनी त्या मुलीला मारहाण केली, तिच्या हाताला साखळदंडाने बांधलं आणि खाली एक स्टोरूम होतं, त्या स्टोरूममध्ये नेऊन तिला बांधून टाकलं. आणि तिला रोज सकाळी संध्याकाळी दुपारी जसं मन झालं तसं जाऊन तिला टॉर्चर करायचे. याचे चुलत भाऊ, याचा काका, याची काकू, याला सगळं काही दिसत होतं, सगळं काही ऐकू येत होतं. याची इच्छासुद्धा होती तिला वाचवण्याची, पण हा काहीही करू शकत नव्हता. याने काही बोलण्याचा प्रयत्न केला की याची काकू, याचा काका, याच्या काकाचे मुलं याला टॉर्चर करायचे, याला मारायचे. आता ती भीती इतकी जास्त बसली होती प्रकाशच्या मनामध्ये की आपण जर काही बोललो तर आपली पण तशा तशीच होईल. पण प्रकाशच्या मनातून वाटायचं की आपल्या बहिणीला तिथून सोडवावं आणि तिला वरी आणावं. तिची हालत इतकी बेकार यांनी केली होती की तिच्या अंगावरचे अर्धवट कपडे फाडले होते. तिला रोज जाऊन मारायचे, पोटात बुक्क्या, तोंडावर बुक्क्या, म्हणजे छातीत बुक्क्या, असं की तिचे जे चुलत भाऊ आहेत ते भाऊ म्हणून पण तिच्याकडे बघत नव्हते. ते तिच्याकडे असं बघत होते की जसं की ती एखादी ठेवलेली बाई आहे आणि तिला टॉर्चर करता करता तिच्यावर सेक्स्युअल म्हणजे त्रास द्यायचा, तशा प्रकारचा तिला त्रास द्यायला लागले. स्वतःचा काका असा करू करू शकतो एखाद्या आपल्या पुतणीच्या वर असा त्रास, पण तो पण तिच्यावर तसा तो त्रास करायचा. आता ती एवढी तुटून गेली होती, एवढी तुटून गेली होती की तिला त्या त्रासाचा, त्या टॉर्चरची सवय पडली होती. आणि जेव्हा जेव्हा प्रकाश त्या रूममध्ये जायचा, ती फक्त प्रकाशकडे एकसारखी बघायची. प्रकाशची इच्छा असून सुद्धा प्रकाश तिला सो त्याला तिला सोडता येत नव्हतं किंवा तिची मदत करता येत नव्हती. प्रकाशला तर खूप मनामधून वाटायचं, पण तो काहीही करू शकत नव्हता. आणि त्याच्या बहिणीला असं वाटायचं की हा फक्त उभा राहून माझा तमाशा बघतोय. काही दिवसाच्या नंतर त्याची हालत अशी झाली की अंगावरचे जे ड्रेस आहेत ते असे अर्ध्याच्या वर फाटलेले, अर्ध अंग उघडं दिसतंय तिचं. जसे की जे जंगलामध्ये राहणारे माणसं होते सुरुवातीला, अर्ध अंग अंग नग्न ते असं अशा प्रकारचे, तशा प्रकारचे तिची अवस्था व्हायला लागली. आणि कधी कधी तर ते प्रकाशचे काका काकू तिला जेवण द्यायचं सुद्धा विसरायचे. आणि कधी कधी तर ते जाणून बुजून तिला जेवण द्यायचे नाही. मरू द्या ना, मजा वाटायची, ती कळकळती, ती खिंगाळते, ती अशी बसती सुमसुम, की त्यांना असं आवडत होतं तिला त्रास झालेला त्या प्रकाशच्या बहिणीला. आणि तिला त्रास देत देत ते हे करत होते. आणि एक दिवस अचानक प्रकाशची बहीण ही डेट झाली. डेट झाल्याच्या नंतर तिला बाहेर काढलं, तिच्या अंगावर कपडे वगैरे घातले आणि प्रकाशला स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली की तू जर कोणाला सांगितलं ना मी त्रास वगैरे दिलाय तर हिच्या जागेवर नंतर तू असेल. आता प्रकाशला तर कन्फर्म माहीत होतं की यांनीच तिला मिळून मारलेलं आहे, पण यांनी तिला असं मारलं नाही की हाताने किंवा फाशी देऊन किंवा जहर देऊन नाही, तिला असं टॉर्चर केलं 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 आणि त्या टॉर्चरने, त्या परेशानीने ती स्वतः मरून गेली. मरून गेल्याच्या नंतर ज्या दिवशी माती होती ना, त्या दिवशी एक अशी घटना झाली, ती घटना याच्या अगोदर कधीही घडली नाही आणि ती होण्याची कोणाला अपेक्षाही नव्हती.
जेव्हा त्या प्रकाशच्या बहिणीचा मृतदेह स्मशानभूमीमध्ये नेण्यासाठी बाहेर काढलं त्यावेळेस प्रकाशची जी आई आहे ना ती तिच्या रूममधून बाहेर आली, एकदम नॉर्मली जसं चलतात ना माणसं तशा प्रकारे. आणि ती आली, प्रकाशच्या बहिणीच्या मृतदेहापाशी गेली, खाली बसली आणि त्या मृतदेहाच्या कानामध्ये काहीतरी फुटफुटली. आता प्रकाश थोडासा लांब होता आणि त्या मृतदेहापासून अनेक माणसं थोडे थोडे लांब होते, त्यांना काही तेवढं व्यवस्थितशीर वाटलं नाही. पण प्रकाशला थोडंसं विचित्र वाटलं की आपली आई याच्या अगोदर कधीच आली नाही आणि आज आली, चमत्कार झालाय. तिच्या कानामध्ये ती बोलली आणि साईडला जाऊन उभी राहिली. तिच्या डोळ्यामधून एकही अश्रू आला नाही. आणि जेव्हा तिचा मृतदेह खांद्यावर उचलून घेऊन जाऊ लागले त्यावेळेस प्रकाशची आई ही एक स्मित हास्य देऊ लागली, जसं की तिला आनंद झालाय कोण्या गोष्टीचा, अशा प्रकारे ती स्मित हास्य त्या मृतदेहाकडे बघून देऊ लागली. काही वेळाच्या नंतर सगळे पाहुणे रावणे घरचे होते ते सगळे गेले. गेल्याच्या नंतर यांचा जो रोजचा रेग्युलर फॉर्म्युला आहे तो चालू झाला. प्रकाशची आई तिच्या रूममध्ये जाऊन बसली, सगळ्यांनी जेवण वगैरे केले. ते दोघं तिघं जण जे काही चौघं जण आहे ते त्यांच्या त्यांच्या रूममध्ये जाऊन झोपी गेले. आणि प्रकाश हा त्याच्या आईच्या रूममध्ये गेला, कारण की प्रकाशला सकाळची जी गोष्ट झाली ही गोष्ट त्याला झोपू देत नव्हती. तो त्याच्या आईजवळ गेला आणि तिच्या पलंगावर बसला आणि तिचा हातात हात घेतला आणि म्हणला, आई तू दीदीच्या कानामध्ये काय म्हणली ग? प्रकाशची आई एक नाही दोन नाही, ती एकसारखं तिच्या पायाकडे बघते. पुन्हा प्रकाश तिचा हात आपल्या हातामध्ये घेतो. आई सांग ना, तू काय म्हणली दीदीला आणि तू रडली का नाहीस? अगं तुझी ती मुलगी होती ना, मुलगी असून पण तू रडली नाही, अशी कशी ग आई तू? असं म्हणल्याच्या नंतर प्रकाशची आई आपली मानवारी करते आणि प्रकाशकडे बघते आणि त्याला म्हणते, तिला मी म्हणले पुन्हा ये आणि जे काय घडलंय ना तुझ्यासोबत त्याचा बदला घे. मला माहिती आहे ती येणार आहे. ती नाही गेली, नाही गेली ना, ती गेली नाही, मला माहिती आहे. प्रकाशची आई अशी म्हणली आणि शांत झाली. पुन्हा ती तिची जिकडं बघू लागली तिकडंच ती बघायला लागली, म्हणजे तिच्या पायाकडं. आता प्रकाशने अशी गोष्ट ऐकल्याच्या नंतर प्रकाश तिच्या बेडवरून उठतो आणि त्याच्या रूममध्ये जाऊन बसतो आणि तो विचार करतो की आई अशी का म्हणली असेल आणि हा काय प्रकार आहे, हा थोडासा विचित्र प्रकार वाटतो नाही.
तेवढ्यात प्रकाशच्या कानावर हळूहळू काहीतरी असा फुसफुटल्याचा आवाज येतो. जसं की त्याची आई त्या मृतदेहाच्या कानामध्ये फुसफुट लागली तशा प्रकारचा प्रकाशच्या कानावर फुसफुसल्याचा आवाज येतो, पण तो काही स्पष्ट नव्हता. असंच कुणीतरी असं वाटायचं की कुणीतरी आवाज दिलाय, देतंय, बोलतंय, असं कुणी नाही का एकदम हळू पद्धतीमध्ये बोलतंय ना, आपल्याला त्याची लँग्वेज पण कळत नाही, आपल्याला एवढं कन्फर्म कळतंय की तो आपल्याला बोललाय. तशा प्रकारचा प्रकाशचं सुद्धा झालं. त्याच्या कानावर अनेकदा काही आवाज आलेले आहेत, पण प्रकाशला असं कळालं नाही की नेमकं कोण आवाज आपल्याला दिलेला आहे म्हणून. आता हा पहिला दिवस झाला. त्याच्यानंतर दोन तीन दिवस प्रकाशच्या कानावर असेच आवाज यायला लागले आणि दोन तीन दिवसाच्या नंतर जेव्हा चौथा पाचवा दिवस येतो त्यावेळी जे प्रकाशचे काका आहेत ते अचानक एका रात्री दीड वाजता त्यांच्या रूममधून जोरात ओरड रूमच्या बाहेर येतात. जोरात ओरडतात आणि रूमच्या बाहेर येतात आणि सगळ्यांना जागी करतात. म्हणजे असं इतक्या जोरजोरामध्ये रडतात की खूप जास्त जोरात, नॉर्मली माणूस तेवढ्या जोरात रडत नाही, अशा प्रकारे ते रडतात एकदम हंबरडा फोडून आणि रूमच्या बाहेर येतात आणि फरशीवर बसतात आणि असं डोक्याला हात आपटतात असं जोरजोरात जोरजोरात जोरजोरात. प्रकाश बाहेर येतो, प्रकाशची काकू बाहेर येते, प्रकाशच्या चुलत भाऊ बाहेर येतात आणि ते यांच्या बाबाकडे बघतात. ते यांचे बाबा म्हणतात की माझ्या रूममध्ये मी कोणीतरी बघितलेलं आहे, कोणीतरी बघितलेलं आहे, आहे कुणीतरी आहे, बघा एकदा जाऊन बघा. प्रकाशची काकू, प्रकाशचा का चुलत भाऊ आणि प्रकाश हे सगळेजण त्या काकाच्या रूममध्ये जाऊन बघतात. म्हणजे तिथं बघतात, पाहिल्याच्या नंतर तिथं कुणीही नसतं. प्रकाशचा काका हा थोडासा असा घाबरल्यासारखा आणि थोडा आखडल्यासारखा होतो. त्याला असं त्याच्या मनामध्ये भीती वाटायला लागली. आणि जे प्रकाशचे जे काकाचे जे डोळे होते ना, प्रकाशच्या काकाचे डोळे ते एकदम विचित्र पद्धतीने झाले होते. असं की त्यांच्या डोळ्यामध्ये एक मोठीच्या मोठी भीती दिसते आणि त्यांच्या डोळ्यामध्ये हे सुद्धा दिसते की त्यांनी कुणाला तरी बघितलेलं आहे. आणि प्रकाशला हे कन्फर्म माहीत झालं की यांनी कुणाला बघितलेलं आहे म्हणून. आता त्या रात्री तर तसा खेळ झाला. प्रकाश त्याच्या रूममध्ये पुन्हा जाऊन बसला आणि तो विचार करू लागला की आई म्हणू लागली ती खरं तर नाही ना. तेव्हा प्रकाशच्या कानावर आवाज यायला लागले पुन्हा. आता ते जे फुसफुसणारे आवाज असतात ते आता स्पष्ट आवाज त्या प्रकाशला ऐकू येऊ लागले. आणि ते आवाज काही अशा प्रकारचे होते की मी मी आले, मी तुमची वाट बघते, मला तुम्हाला घेऊन जायचंय, मला करमत नाही, किती दिवस राहणार आहात तुम्ही, मी आले, मी तुमची वाट बघते, मला करमत नाहीये, मला तुम्हाला घेऊन जायचंय. अशा प्रकारे आवाज प्रकाशला यायला लागले आणि एकदम स्पष्ट रूपाने यायला लागले. ती रात्र तिथं गेली. आता सहाव्या रात्री प्रकाशचे काका, काकू आणि त्यांचे दोन मुलं हे चौघही जण एकाच रूममध्ये झोपी जातात, कारण की यांना भीती वाटायला लागते. आणि या इतक्या दिवसांमध्ये त्या चौघाही जणांना तेच आवाज येऊ लागले जे आवाज प्रकाशला येऊ लागले.
आणि तसा अनुभव त्यांनासुद्धा येऊ लागला. आणि त्या सगळ्या जणांनी एकत्र बसून निर्णय केला, बातचीत केली आणि जे काय आहे ते त्याच्यामधून एक रस्ता बाहेर काढला की आपण सगळेजण एका रूममध्ये बसूयात, कदाचित हा आपल्याला भास होत असेल किंवा काही असेल, काही दिवसाच्या नंतर हे बंद होईल. पण सहाव्या रात्री ज्यावेळेस हे चौघही जण एका रूममध्ये झोपले होते आणि प्रकाश त्याचा एकाला रूममध्ये झोपला होता, त्यावेळेस प्रकाशच्या कानावर एक आवाज आला. एखाद्या भीतीला आपण नखाने कसं कुरतडतो किंवा कोण्या अनिदार वस्तूने असं कुरतडतो, कुरुल कुरुल आवाज, तशा प्रकारचा प्रकाशच्या कानावर आवाज आला. प्रकाश आपल्या रूममधून बाहेर निघतो आणि आवाजाच्या दिशेने बघायला लागतो, तर तो आवाज प्रकाशच्या आईच्या रूममधून येऊ लागला. प्रकाश त्याच्या आईचा रूमचा दरवाजा उघडतो आणि मधात बघतो तर त्याची आई त्याच्या बेडवर बसलेली आहे, तिच्या बेडवर, आणि तिच्या जे अंगावरचे कपडे आहेत ते अर्ध फाटलेले आहेत आणि ती तिच्या नखाने असं भीतीला कान लावून दोन्ही हाताने असं फोडते, जसं की ती कशाला तरी बोचकारते अशी, अशा प्रकारे. आणि जे प्रकाश तिला बघायला आणि तिचं लक्ष प्रकाशकडे गेलं तर ती हळूवार आपल्या हातात त्या भिताडावरचे काढते आणि आपल्या पलंगावर मांडी घालून बसते, भीतीला आपलं डोकं पाठ टेकवून आणि अशी मुंडी करून प्रकाशकडे अशी हसते. प्रकाशची आई अशा प्रकारची वागणूक प्रकाशसोबत करू लागली. प्रकाश तिची वागणूक बघून दरवाजा बंद करतो आणि बाहेर येतो. पुन्हा त्याच्या कानावर आवाज येऊ लागले तशाच प्रकारचे, ज्या प्रकारचे त्या रूममधून प्रकाशच्या कानावर येऊ लागले. भिताड कुरडण्याचा असा ऐक अशा प्रकारचा आवाज. पण हा आवाज त्याच्या आईच्या रूममधून येत नव्हता. हा आवाज येत होता त्या रूममधून ज्या रूममध्ये, ज्या स्टोर रूममध्ये त्याच्या बहिणीला बांधून ठेवलं होतं. प्रकाश खाली जातो, स्टोर रूमचा दरवाजा उघडतो आणि उघडल्याच्या नंतर बघतो तर ती जी साखळी होती ना तिला बांधलेली, ती साखळी एका दिशेने बांधून दुसऱ्या दिशेने एका अंधार असलेल्या जागेमध्ये पडलेली आहे. आणि प्रकाश जेव्हा तिथं गेला त्यावेळेस त्या रूममध्ये जसा स्टीरिओ स्पीकर कसा असतो आपल्या मोबाईलचा, तशा प-, प्रकारचा आवाज त्या रूममध्ये घुमायला लागला. त्या भिताडे कुर-, कुरतडण्याचा, दात खाण्याचा, आणि ती जी साखळी आहे ती हळूहळू हलायला लागली, जसं की त्या साखळीला काहीतरी बांधलेलं आहे. आणि ती साखळी जरा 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 हलतीये, मधात ओढले जातीये, बाहेर येतीये, मधात ओढले जातीये, बाहेर येतीये. आणि जी साखळीचं जे दुसरं टोक आहे जे की अंधारामध्ये आहे, ते प्रकाशला दिसत नव्हतं की त्या अंधारामध्ये नेमकं कोण आहे आणि कोण नाही ते. आता प्रकाश हळूहळू तिथं समोर जात गेला आणि त्या रूममध्ये तेवढाच लाईट होता जेवढा लाईट या प्रकाशमध्ये दिसू लागला आणि जेवढा अंधार होता तिकडे लाईट पडत नव्हता, कारण की ती स्टोर रूम होती, त्याच्यामध्ये जास्त काही लाईट वगैरे त्यांनी लावलेला नव्हता. पण प्रकाश हा थोडा तिथं बघण्याचा प्रयत्न करू लागला की नेमकं काय आहे. आणि प्रकाशला थोडं थोडं वाटू लागलं की तिथं दुसरं कोणी नाहीये, तिथं फक्त आणि फक्त माझी बहीणच असू शकते. आणि जे काही त्यांच्या घरामध्ये होऊ लागलं या सगळ्या प्रकरणावरून प्रकाशला ते वाटू लागलं की हा तिथं ती आहे म्हणून. प्रकाश तिथं बघण्याचा प्रयत्न करू लागला, एक एक पाऊल समोर ठेवू लागला आणि जसा तो त्या अंधाराच्या जवळ गेला तसं प्रकाशला जाणवलं की तिथं समोर एक मोकळ्या केसाची मुलगी बसलेली आहे, तिचे हात बांधलेले आहेत आणि अशी उक्कड बसलेली आहे त्या अंधारामध्ये. त्या मुलीचं जे शरीर आहे ते शरीर त्या अंधारामध्ये थोडं अंधक अंधक दिसत होतं, पण सगळ्यात स्पष्ट त्या मुलीचे डोळे दिसत होते. काय माहीत कसे दिसत होते, पण ते डोळे तिचे दिसायला लागले. नॉर्मली माणसाचे डोळे अंधारामध्ये जास्त स्पष्ट दिसत नाहीत, पण या मुलीचे डोळे दिसू लागले. आणि तिचे डोळे पाहिल्याच्या नंतर प्रकाशला तेच फील आलं ज्या वेळेस प्रकाशची बहीण या स्टोर रूममध्ये त्या साखळीसोबत बांधलेली होती आणि तीच फिलिंग आत्ता प्रकाशला तिच्या डोळ्याकडे बघून येऊ लागली. पण त्याची बहीण मेलेली होती, हे कसं शक्य आहे? प्रकाशचे पाय त्या जमिनीवर एका जाग्यावर घट्ट थांबल्यासारखे थांबले. त्याच्या अंगामधून घाम यायला चालू झाला. प्रकाशला बघता बघता सगळीकडून असा गरम वाफ यायला चालू झाली. म्हणजे ताप आल्याच्या नंतर आपलं आपल्याला कसं वाटतं की आपलं अंग गरम झालं आणि आपल्या अंगामधून गरम वाफ अशी बाहेर निघते, तशा प्रकारची वाफ प्रकाशच्या अंगामधून बाहेर पडायला लागली. त्याचे जे कान आहे त्याच्या कानाला गरम वाफा यायला लागल्या आणि तेवढ्यात ती जी साखळी आहे ती जोरात ती साखळी ज्या आकृतीला बांधलेली होती त्याचा हिसका देते की जसं हिसका त्याने दिला तसा प्रकाशच्या कानावर जोरात ओरडण्याचे आवाज आले. त्याच्या चुलत्याचे, त्याच्या चुलतीचे, त्याच्या चुलत भावांचे. प्रकाश पळत जातो वरी. पळत गेल्याच्या नंतर बघतो तर ते चौघही जण बाहेर आलेले आहेत आणि हॉलमध्ये एका कोपऱ्यामध्ये एकाच्या अंगावर अंग चढून असं एकमेकांना घट्ट पकडून असं चिपकून बसलेले आहेत. प्रकाश बघतो, काय झाले तुम्हाला, असं का पळताय आणि असं का लपताय तुम्ही? तर त्याचा चुलता, त्याची चुलती आणि त्याचे चुलत भाऊ असे बोलू लागले जोरजोरामध्ये आणि भीतीदायक आवाजामध्ये की ती वापस आली आहे, ती वापस आली आहे आणि आता आम्हाला घेऊन जाणार आहे. श्वेता आम्ही पाहिली, प्रकाशच्या बहिणीचं नाव श्वेता. श्वेता आम्ही पाहिली, आम्ही जेव्हा झोपलेलो होतो ती आमच्या पलंगाच्या काठावर उभी होती आणि आम्हाला असं म्हणली की मला तुमची आठवण येते, मी तुम्हाला घेण्यासाठी आलोय आणि चला माझ्यासोबत, ती आम्हाला घेऊन जाणार आहे, आम्ही इथं नाही राहणार, प्लीज प्लीज इथं आम्ही नाही राहणार, ती आम्हाला दिसली आहे. आता ते सगळेजण एका कोपऱ्यात बसलेले प्रकाशला अशा गोष्टी बोलतायत. तेवढ्यात प्रकाशची आई त्याच्या रूममधून बाहेर आली आणि ती बाहेर आल्याच्या नंतर ती हसत हसत बाहेर येते. नॉर्मली कसंही शक्य आहे, म्हणजे ज्या बाईला जास्त करून बोलायचं सुद्धा कळत नाही ती बाई या सगळ्या सिच्युएशनमध्ये हसत हसत बाहेर येते आणि बाहेर आल्याच्या नंतर या चौघाही जणांकडे बघते आणि म्हणतीये ते तुम्हाला नेण्याशिवाय राहणार नाही.
तुम्हाला नेल्याशिवाय राहणार नाही. ते चौघही जण त्या दिवशी त्या रात्री तिथं झोपत नाहीत. जसा दुसरा दिवस उगवतात ते घराच्या बाहेर पडतात आणि जिथं जायचं तिथं जातात. पण त्या अगोदर प्रकाश आणि ते सगळे मिळून त्याच्या आईला पागलखान्यामध्ये नेऊन टाकतात आणि जो प्रकाश आहे तो एकलाच त्याच्या घरामध्ये राहतो. पण आत्ता पण त्या प्रकाशला एकला जेव्हा त्या घरामध्ये राहायला लागला त्यावेळेस त्याला भीती लागायला लागली. आता पहिले तर त्याने त्याच्या आईची आईला जे पागलखान्यामध्ये पाठवायचं होतं त्याला पाठवायचं नव्हतं, पण त्याला भीती वाटत होती तिची. ज्या रात्री त्याने तिला पाहिलं होतं भिताला कुरतडणारं, त्याच्यानंतर त्याला तिची भीती वाटायला लागली. त्यामुळं प्रकाशने तिला मेंटल हॉस्पिटलमध्ये ठेवण्याचा निर्णय केला. आता प्रकाश हा एकलाच त्या घरामध्ये होता. त्याचे काका काकू होते, ते सगळेजण तिथून पळून गेले होते. आता प्रकाशला वाटलं की कदाचित आपण आता व्यवस्थितशीर राहू शकतो किंवा आपली बहीण आपल्याला त्रास काही देणार नाही, कारण की प्रकाश हा मनामधून त्याच्या बहिणीला वाचवण्याचा प्रयत्न करू लागला आणि ते त्याच्या बहिणीला माहीत होतं. आणि प्रकाश असा विचार करून त्याच्या घरामध्ये राहायला लागला. पण त्याच्यानंतर जो त्या घरामध्ये राहायला लागला, एक दोन दिवस चांगले व्यवस्थित गेले आणि एक दोन दिवसाच्या नंतर जेव्हा तो रात्रीतून म्हणजे सकाळी रात्री झोपली गेलेला होता, काय बोलतो यार मी, मायची बोबडी वळणा झाली माझ्या. रात्री जेव्हा तो झोपला आणि सकाळी उठला त्यावेळेस त्याच्या बेडरूममधून तो बाहेर आला तर त्याच्या त्या पूर्ण घराने त्या घराचा सगळा पसारा पडलेला होता. आणि त्याचा जे हॉल होता, त्या हॉलचा जो दरवाजा होता, त्या हॉलच्या दरवाजाच्या वर एक ते जे भिताडाचा कलर कसा काढतो आपण, त्या कलर काढलेल्या अक्षरामध्ये लिहिलेलं होतं की मी तुला घेण्यासाठी आलोय, आले नाही आलोय, असं लिहिलेलं होतं. आणि हे पाहिल्याच्या नंतर प्रकाशनासुद्धा ते घर सोडून दिलं आणि दुसरीकडं घर घेतलं. म्हणजे त्याने ते घर विकण्याचा निर्णय केला आणि तिथून तो निघून गेला. आता ही जी घटना आहे ही घटना थोडी जुनी आहे. प्रकाशने आपल्याला सांगितलेलं आहे की आत्ता जे प्रकाश आहे आत्ताचा म्हणजे ते खूप मोठे आहेत, त्यांचे त्यांनी त्यांचं वय सांगितलेलं आहे की कमीत कमी मला अठ्ठेचाळीस ते पन्नास वर्ष झाला असेल आणि ही जी घटना आहे त्यांच्यासोबत घडलेली ही चौदा ते पंधरा वर्षाच्या वयात झालेली आहे. तर ही गोष्ट त्यांनी अनेकांना सांगण्याचा प्रयत्न केला, पण कोणी त्यांच्या गोष्टीवर विश्वास नाही केला. सगळ्यांना असं वाटलं की प्रकाश त्याचं घर विकण्यासाठी हे सगळे नाटकं करतोय. त्याची जे चुलत ती चुलता होता त्यांनी पण ह्या गोष्टी कोणाला सांगितल्या नाहीत आणि त्यांना कोणी विचारायला गेलं तर ते म्हणत होते की आम्हाला तिथं राहायचं नव्हतं, आमचं काम झालं होतं, आम्ही आलो. आणि असंही लोकांच्या घरामध्ये राहणं काही व्यवस्थितशीर आहे का, अशा प्रकारचं त्याचे चुलता चुलती असे ते उत्तर द्यायचे. आता यांनी आपल्याला ही स्टोरी पाठवली. स्टोरी कशी वाटली, स्टोरी चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, तुमच्याजवळ जर अशी एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये ईमेल I D दिलेला आहे, एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे किंवा स्क्रीनवर एक व्हॉट्सअप नंबर असेल त्याच्यावर तुम्ही मला तुमची स्टोरी शेअर करू शकता.